मुक्ताईनगर मलकापूर हायवेवर प्राप्त झाले नदीचे स्वरूप. शेतातील वाहून जाणाऱ्या पाण्यास रस्ता न मिळाल्यानं पाण्यानं थेट रस्ता गाठून काढला मार्ग. मुक्ताईनगर मलकापूर हायवेवर शेतातील पाणी जायला मार्ग नसल्यानं थेट मुक्ताईनगर मलकापूर हायवेवर घोडसगाव आणि धरणगावच्या हायवेवर पाण्याचं रौद्ररूप पाहायला मिळालं. आज आमचे प्रतिनिधी यांनी अकोला येथे स्वतःच्या वाहनातून जाताना हा प्रकार पाहायला मिळाला. शासनानं वाहतुकीसाठी चारपदरी रस्ते निर्माण केले खरे, पण जास्त पाऊस झाल्यास आजूबाजूच्या शेतातून पाणी जाण्याचे सर्व मार्ग बंद झाल्यानं थेट मुक्ताईनगर मलकापूर हायवेवरूनच पाण्यानं मार्ग काढल्यानं आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. थोडा वेळ वाहतूक कोंडी झाली, पण वाहनांनी पाण्यातून मार्ग काढून पुढे मार्गस्थ झाले. हायवे प्रशासनानं व स्थानिक प्रशासनानं या प्रकाराकडे लक्ष देऊन त्वरित मार्ग काढण्याची मागणी वाहनधारकांकडून केली जात आहे. लोकनायक न्यूजकरिता प्रतिनिधी कमलेश पाटील, रावेर.
हा, आणि आपल्याकडे पाणी बोलत नाही यार.
Loknayak news.